नमस्कार मित्रांनो, AGC news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, रुईभर, तालुका जिल्हा धाराशिव येथील दुसरी टीम मुंबईच्या लढाईमध्ये सामील होण्यासाठी, मनोजदादा यांना साथ देण्यासाठी, मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये सामील होण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघालेली आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे मावळे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आदरणीय दादांना साथ देण्यासाठी, मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये लढण्यासाठी हे मावळे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. मित्रांनो, आपण पाहू शकता, आज दिवसभरामध्ये आदरणीय मनोजदादा यांना जो महाराष्ट्रातून प्रतिसाद मिळालेला आहे तो अभूतपूर्व आहे. मित्रांनो, रुईभर, तालुका जिल्हा धाराशिव येथून देखील बरेच मावळे दादांना साथ देण्यासाठी मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. तर रुईभरमधील काही मराठी मावळे हे देखील मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत.